नमस्कार मित्रांनो, बी कलर्स मराठीने बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो शेअर केला आहे. त्यात जान्हवी निक्कीला ओपन चॅलेंज देताना दिसणार आहे. पहिल्या दिवसापासून एकत्र असलेल्या ए टीमच्या मैत्रीत आता कायमची फूट पडली आहे. कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये जान्हवीने अरबाज विरोधात मत देत त्याला या खेळाबाहेर केलं. त्यामुळे निक्की तिच्यावर भयंकर संतापते. खरं तर यापूर्वी झालेल्या कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमध्ये अरबाज दुसऱ्याच फेरीत जान्हवीला बाद करतो. याचा बदला म्हणून जादुई हिरा उचलून जान्हवी अरबाजला कॅप्टनपदाच्या अंतिम शर्यतीतून बाहेर काढते. अरबाजला बाद केल्यामुळे निक्की प्रचंड संतापलेली असते. यावरूनच आता निक्कीचे जान्हवीशी वाद होणार आहेत. या भांडणादरम्यान जान्हवी निक्कीला खुलं आव्हान देणार आहे. ती म्हणते, तुझ्यात दम असेल तर मला बाहेर काढून दाखव. चॅलेंज आहे माझं तुला. मराठी जनता तुला ओळखत नव्हती म्हणून तू आलीस या शोमध्ये. सगळ्यांसाठी तू या घरामध्ये घाण आहेस. यावर निक्की कॅप्टन्सीवरून तुला काढलं ना याचाच लय राग आलाय. गटारासारखे शब्द आहेत तुझे, अशी प्रतिक्रिया देत तिला प्रत्युत्तर देते. यानंतर डीपी येऊन जान्हवीला निक्कीपासून दूर घेऊन जात असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. जान्हवीने गेल्या काही दिवसांत तिचा गेम पूर्णपणे बदललेला आहे. त्यामुळे नेटकरी सध्या तिचं कौतुक करत आहेत. या प्रोमोवर बऱ्याच युजर्सनी कमेंट करत जान्हवीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता येत्या काळात आर्याला काय शिक्षा होणार आणि जान्हवी निक्कीच्या वादावर रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर काय मत मांडणार याकडे संपूर्ण घराचे लक्ष लागलेलं आहे.